राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे त्यांच्या शालजोडीतून टोमणे मारण्याच्या शैलीत सध्याच्या राजकीय नेत्यांमध्ये अव्वल स्थानी आहेत. त्यांचा प्रत्येक शब्द हा तोलून मापून असतो, त्यामागे विचार असतो आणि लक्षही निर्धारित असतं. त्यामुळे जो संदेश द्यायचा आहे तो थेट जातोच. कधी कधी पवार हे थेट दम द्यायला सुद्धा कमी करत नाहीत आणि त्याचं उदाहरण आपण मावळ तालुक्यात पाहिलंय. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी माजी मंत्री आणि पवारांचे मित्र मदन बाफना यांना दमबाजी केल्याची तक्रार पवारांकडे केली. त्यावर पवारांनी थेट सभेतच उत्तर दिले. सुनील शेळकेंना फैलावर घेताना पवार म्हणाले की तू आमदार कुणामुळे झाला? त्यावेळी इथं सभेला कोण आलं होतं? त्यावेळी तुझ्या पक्षाचा अध्यक्ष कोण होता? असा खडा सवाल पवारांनी सुनील शेळकेंना उद्देशून केला. मला शरद पवार म्हणतात हे लक्षात असू दे, माझ्या वाटेला गेला की मी कुणाला सोडत नाही, अशा शब्दात पवारांनी जाहीर दम दिला. असाच प्रसंग दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत इंदापूर तालुक्यात घडला. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार दत्तात्रय भरणे यांच्या कार्यकर्त्यांनी विरोधी उमेदवाराकडून त्रास दिला जात असल्याची तक्रार पवारांकडे केली होती. त्याचा समाचार सुद्धा पवारांनी घेतला. इथं दमदाटी कुणी करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही जशास तसं उत्तर देऊ, आम्ही सरळाला सरळ आहे, पण कुणी वाकडं पाऊल टाकत असेल तर पाय काढायला आम्ही मागे पुढे पाहणार नाही, अशी पाय काढण्याची धमकी पवारांनी जाहीर सभेत दिली. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत पुण्यातील तत्कालीन बोपोडी मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार माजी मंत्री चंद्रकांत छाजेड हे होते. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीतून भाजपमध्ये गेलेले एक पहिलवान उमेदवार होते. त्या निवडणुकीत हे पहिलवान उमेदवार बरीच दमदाटी करत असल्याच्या तक्रारी या पवारांपर्यंत गेल्या होत्या. तेव्हा छाजेड यांच्या प्रचारासाठी झालेल्या सभेत पवारांनी विरोधी उमेदवाराची सगळी मस्ती एकाच वाक्यात उतरवली होती. आमच्या उमेदवाराला किंवा कार्यकर्त्यांना दमदाटी केली तर सात जन्माची अद्दल घडेल असा धडा शिकवेल, हे वाक्य पवारांनी उच्चारलं होतं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून तेथील निवडणूक प्रचार हा सुरळीत पार पडला. शरद पवारांनी फार कौतुक केलं किंवा ते फार चिडले या दोन्ही गोष्टी तशा धोकादायक समजल्या जातात. काही वर्षांपूर्वी शरद पवार हे आपल्या नातवाविषयी चिडून बोलले. नातू पार्थ पवार हा इमॅच्युअर असल्याचं सांगत त्याच्या शब्दाला कवडीचीही किंमत नसल्याचं त्यांनी जाहीरपणे सांगितलं. तर पवारांचं असं घरच्यांविषयी चिडून बोलण्याचं हे अलीकडच्या काळातील पहिलंच उदाहरण आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादीत बंड करून भाजपशी घरोबा केला तेव्हा सुद्धा पवार हे इतके अजितदादांविषयी जाहीररित्या कडवटपणे बोलले नव्हते. पण हा कडवटपणा मात्र पार्थच्या बाबतीत दिसून आला. पार्थविषयीचा प्रश्न ते टोलवू शकत होते. तो प्रश्न आणि पार्थची भूमिका दुर्लक्षित करणं त्यांना सहज शक्य होतं किंवा वडीलकीचा सल्ला देत पार्थला ते योग्य संदेशही देऊ शकत होते. मात्र हे सगळं टाळत एक घाव दो तुकडे असंच पवारांनी केलं. राज ठाकरे यांना सुरुवातीचा दिलेला सल्ला हा पवारांच्या या शैलीचा सर्वोत्तम नमुना आहे. राज ठाकरे यांनी मनसेची स्थापना ही दोन हजार सहा मध्ये केली. त्यावेळी पवारांना मनसेची कामगिरी भविष्यात कशी राहील अशा आशयाचा एक प्रश्न विचारण्यात आला.
तर राज ठाकरे यांनी त्यासाठी अगोदर लवकर उठायची सवय करून घ्यावी असा सल्ला देत पवारांनी राज यांची खिल्ली उडवली होती. तर उपहास हेच शरद पवारांचं अस्त्र आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये, कारण शरद पवार हे ऑन कॅमेरा सहसा कोणाविषयी चिडत नाहीत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर पवारांचे अनेक नातेवाईक हे राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भाजपमध्ये जात असल्याबद्दल विचारलेल्या प्रश्नावर पवार हे नगर जिल्ह्यात झालेल्या पत्रकार परिषदेत प्रचंड चिडले होते आणि हा अलीकडचाच प्रसंग आहे. पण ज्या प्रश्नाविषयी बोलायचं नाही त्यावर ते शक्यतो उपहासात्मक बोलतात. चंद्रकांत पाटील यांनी समजा पवारांवर टीका केली आणि पवारांना यावरती उत्तर द्यायचं नसेल तर ते पाटील हे महाराष्ट्रात प्रचंड जनाधार असलेले नेते आहेत, त्यांच्याविषयी मी काय बोलणार असं उत्तर देऊन वेळ टाळून नेतात. प्रदेश काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा म्हणून काम पाहत असताना दिवंगत प्रभा राव या पवारांविषयी थोड्या टाकून बोलल्या होत्या, तेव्हा प्रचंड लोकप्रिय काँग्रेस अध्यक्षा असा त्यांचा उल्लेख करून पवारांनी त्यांना दुर्लक्षित केलं होतं. विधानसभेचे अध्यक्ष असलेले नाना पटोले हे काही वर्षांपूर्वी भाजप खासदार होते. भाजपचा त्याग करण्यापूर्वी ते शेतकऱ्यांना संघटित करण्याचा सुद्धा प्रयत्न करत होते, तर शेतकरी आंदोलनाचाही त्यांचा प्रयत्न होता. पुण्यात पत्रकार परिषदेत पवारांना पटोलेंच्या या आंदोलनाविषयी पत्रकारांनी प्रश्न विचारला, त्यावर जरा शहाण्या माणसाविषयी विचारा असं म्हणून पटोलेंची आपण दखल घेत नसल्याचं पवारांनी दाखवून दिलं होतं. पवारांनी देवेंद्र फडणवीसांना सुद्धा नेमके कोणकोणते टोले मारलेले तेही पाहूयात. कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे हे भाजपच्या कोट्यातून राज्यसभेचे खासदार झाले होते. त्यावर पवारांना विचारणा केली असता पवारांनी एका दगडात अनेक पक्षी मारले होते. या अगोदर छत्रपती हे पेशव्यांची निवड करत होते, आता फडणवीस हे छत्रपतींची नियुक्ती करत आहेत अशी प्रतिक्रिया देऊन तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, संभाजीराजे या दोघांनाही त्यांनी टोमणा मारला होता. तसंच या विधानातून आपल्याच पाठराख्यांसाठी योग्य तो संदेशही पवारांनी दिला होता. गेल्या विधानसभा निवडणुकीत माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्यासमोर मैदानात कुणी पहिलवान नाही अशी वल्गना केली होती. या टीकेला जाहीर सभांमधून प्रत्युत्तर देताना हातवारे करत कुस्तीसाठी पहिलवान असावं लागतं, असल्या पहिलवानाबरोबर कोण कुस्ती करणार असं प्रत्युत्तर पवारांनी दिलं होतं. याशिवाय शरद पवारांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर सुद्धा खालच्या पातळीवर टीका केली होती. पवार आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यात तसं फारसं सख्य नव्हतं. चव्हाण हे मुख्यमंत्री झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांच्या फायली अडकल्या होत्या, त्यावर चव्हाण हे स्वाक्षरी करत नव्हते आणि त्यावेळी पवारांनी हाताला लकवा झाल्यामुळे हात थरथरतो आहे का अशी विचारणा पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात झालेल्या जाहीर कार्यक्रमात केली होती. पुण्यातील दोन हजार सातची महापालिका निवडणूक राष्ट्रवादीने कसून लढली. त्यावेळी काँग्रेसच्या नेतृत्वाखाली पुण्याचा कारभार सुरू होता. पुण्यातील सारसबागेजवळ झालेल्या प्रचाराच्या प्रारंभाची सभाही पवारांनी गाजवली. भाकरी फिरवली नाही तर ती करपते, तसंच पुण्याचा कारभार बदलला नाही तर शहराचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही असा इशारा त्यांनी दिला होता आणि त्यांचा कारभारी बदला या वाक्याचा निवडणुकीत मोठा परिणाम झाला.
पुरंदरमध्ये दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत जनता दलाचे ज्येष्ठ नेते दादा जाधवराव हे राष्ट्रवादीच्या विरोधात निवडणूक लढवत होते. त्यावेळी झालेल्या सभेत जाधवरावांवर टीका करताना म्हाताऱ्या बैलाला बाजार दाखवावा लागेल असं आव्हान मतदारांना पवारांनी केलं होतं. शरद पवार हे केंद्रीय कृषी मंत्री असताना पुण्यात परिषद झाली होती. त्यात रिलायन्स पुणे जिल्ह्यात खासगी साखर कारखाना सुरू करणार असल्याची माहिती त्यांनी या परिषदेत बोलताना दिली होती. त्यावर बरंच राजकीय वादळ नंतर उठलं. ही परिषद झाल्यानंतर पत्रकारांनी साहजिकच रिलायन्सविषयी पवारांना प्रश्न विचारला. त्यावेळी मी काय रिलायन्सचा प्रवक्ता आहे का असं म्हणत त्यांनी फटकारलं. पुण्यात अडचणीचा प्रश्न एका पत्रकाराने विचारला होता. त्यावेळी पुण्यातील जर्नलिझम कॉलेजची क्वालिटी इतकी घसरली आहे का हे मला माहिती नाही असे चिडून उद्गार पवारांनी काढले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या लोकसभा निवडणुकी अगोदर सुरेश कलमाडी यांनी काँग्रेसचा त्याग केला होता. त्यामुळे पुण्यात काँग्रेसचा उमेदवार कोण अशी चर्चा सुरू होती. तेव्हा पुण्यातील पत्रकाराने पवार साहेब तुम्ही मग पुण्यातून उभं राहण्याचं आव्हान स्वीकारणार का असा बेधडक सवाल केला आणि या प्रश्नावर पवारांनी इमॅच्युअर असं चिडून उत्तर दिलं. आणि त्यानंतर काही वर्षांनी इमॅच्युअर हा शब्द पवारांनी आपल्या नातू म्हणजेच पार्थ पवारांसाठी सुद्धा वापरला होता. शरद पवार आणि राजू शेट्टी यांच्यात आता जरी सलोखा असला तरी कधी काळी हे दोघेही एकमेकांवर तुटून पडत होते. बारामती इथं पवारांच्या बंगल्यासमोर शेट्टी यांनी दोन हजार बारा मध्ये आंदोलन केलं होतं. त्यावेळी बारामती येथील जाहीर कार्यक्रमात शरद पवार यांनी शेतकरी संघटनेच्या आंदोलनावर टीका करत राजू शेट्टी कोण, त्याची जात काय, शेतीच्या प्रश्नांशी आणि ऊसाच्या भावाशी त्याचा संबंध काय, शेतकरी आणि त्यांच्या समाजात फरक काय आहे, आमचे कारखाने बंद आहेत आणि त्यांचे कारखाने चालू आहेत अशी टीका करत त्यांची जात काढली होती. तर मंडळी, पवारांची अशी अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. आता पवारांची अशी कोणती उदाहरणं तुम्हाला आठवत असतील तर ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी लेट्सअप मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.